शेवगा या ठिकाणी आलेलो आहे. शेवगा हे सर्कल सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेलं आहे. आमचा SK news Maharashtra असेल किंवा SK news Maharashtra express असेल, आम्ही आमच्या SK दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोल मतदाता बोल, बोल मतदारा बोल हे सुद्धा चालू केलेलं आहे. आणि पारनेर सर्कल गटाअंतर्गत असलेल्या शेवगा या ठिकाणी आपण आलेलो आहे. चला तर आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्कलची हवा काय म्हणते, जिल्हा परिषद सर्कलची हवा काय म्हणते, काय म्हणते पारनेर गण काय म्हणतो?
काय तर जनतेच्या हातात आहे, जनतेचा ज्याच्यावर कौल असेल त्याला करते मतदान.
मग तुझं मतदान हे कोणाला? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष, कोणाला मतदान राहील का नोटाला मतदान करणार?
नाही, पक्षाकडे पाहून नाही करायचं. ज्या व्यक्तींना कामाचा व्यक्ती आपला सुखदुःखात सहभागी होणार असेल त्याला मतदान करायचं, पक्षाचा विचार नाही करायचा.
असं आहे का? मग तरी पण कल कोणाकडे वाटतो का?
हा,
अपक्षाला वाटतो का? मागच्या जिल्हा परिषदच्या काळामध्ये काही काम झाले का?
नाही, मागच्याचा विचार नाही करायचा. सध्या आपल्या जे उभा उमेदवार आहे त्या उमेदवारातून जो उमेदवार आपल्या सुखदुःखात सर्व सामान्य जनतेच्या सुखदुःखात येतो त्या उमेदवाराकडे पाहून करायचं. पक्षाचा विचार नाही करायचा, काही नाही करायचा.
एकंदरीत तरुण मित्रांनी सांगितलेलं आहे की मतदान हे करणारा जो आपल्या
तो कोण्या पक्षाचा असो त्याचा विचार नाही करायचा. आपल्या सामान्य जनतेत जो येतो सुखदुःखात सर्वांचे प्रश्न विचार करतो प्रश्नांचा, का बा कोणाचं दुःख आहे, कोणाचं काय आहे, सत्ता कोणाची येणार कोणाची जाणार.
थोडक्यात या तरुण मित्रांनी सांगितले सत्ता येईल सत्ता जाईल, परंतु आम्हाला तो प्रतिनिधी हवा जो आमचा घरचा हवा, आमच्या सुखादुखात कामी येणार हवा. धन्यवाद मित्रा.
हा.
काय म्हणते जिल्हा परिषद पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
काय माहिती, आम्ही शेतात जातो ना, आम्हाला काय माहिती काय हवा म्हणते.
तरी पण कौल कोणाकडे राहणार आहे सध्या? मतदान म्हणजे शेतासाठी असेल काय असेल, कोणा तुमच्या गावात मतदान कोणाला करणार? मतदान तर करणार असाल ना तुम्ही?
पुढचे पुढे पाहता येईल मतदान कोणाला करायचं.
पण तुमच्या गावात काही मागच्या जिल्हा परिषद सदस्याच्या काळात काही विकास वगैरे झालाय का?
ते आणि सर जरी आम्ही गावातच राहत नाही काय शेतात राहत नाही.
हा, पण शेताचा असेल तर पांदन रस्ते झालेत का?
हा हा झालेली.
झालेले आहेत का?
हो.
कोणी केले रस्ते? कोणी केले? ठीक आहे, मतदान तर करणार ना?
हा, मतदान करणार.
धन्यवाद. शेतकरी मित्र आहे, शेतकरी मित्र आहे, थोडासा लाजतोय तो, परंतु मतदान करणार. पांदन रस्ते झाले, विकास झाले, पण पुढच्या पुढे पोह असं सांगतोय. धन्यवाद मित्र. काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
आमची पारनेर सरकारची हवा पूर्ण शिवसेनेला जाणार आहे.
शिवसेना जाणार. शिवसेना कोणती शिवसेनेला जाणार आहे?
हे आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव उबाठाला मतदान म्हणजे तुम्ही उद्धव म्हणजे शिवसैनिक आहात का तुम्ही?
आम्ही शिवसैनिक नाही काहीच नाही, पण
पण तुमची हवा शिवसेनेची आहे.
शिवसेनेची.
धन्यवाद दादा.
काय सांगणार, आपल्याला सांगता येत नाही ना.
काय सांगते, काहीतरी सांगत असताना म्हणजे काय म्हणते हवा, काय म्हणते सर?
काय सांगावं का?
तुमचं मतदान कोणाला राहणार आहे आमदार?
आमचं मतदान भाजपला जाणार आहे.
भाजपला जाणार आहे.
हा.
दादा, भाजपला का हो?
हा, त्यांची कामं झालेली आहे त्यांची पुष्कळ.
भाजपला का हो दादा?
त्यानं त्यानं 8,000 रुपये सोयाबीनला भाव द्याला, 15,000 कापसाला द्याला भाजपला.
म्हणजे विकास कामं झाले. अच्छा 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 अच्छा. एकंदरीत दादाने सांगितलं की त्यांचं मतदान हे भाजपला जाणार आहे, कारण भाजपनं विकास केला, त्यामुळे त्यांचं मतदान भाजपला जाणार आहे.
<laughs>
धन्यवाद दादा. काय सांगणार?
सध्या तर आमच्या गावामध्ये आणि आमच्या पारनेर सर्कलमध्ये BJPचीच हवा आहे, राहुल भैया डोंगरे.
अच्छा अच्छा
कारण की आमदार साहेबांचे पण कार्य चांगले, काम चांगलं केलेलं आहे आमदार साहेबांना पण.
अच्छा अच्छा
इकडं आमच्या गावाला बराच विकास निधी दिलेला आहे, मंदिरं दिले, मुस्लिम समाजासाठी आपला कब्रस्तानचं काम दिलं.
कब्रस्तान.
त्यामुळे सगळे समाजातील लोक आमदार साहेबावर खुश आहे आणि राहुल भैयांना पण टायमा टायमाला सर्वांना मदत केली.
अच्छा.
सुखादुखात.
दवाखान्याचं काम असो, कोणाच्या लग्नामध्ये, कोणाच्या सुखादुखात धावून येणारा माणूस राहुल भैया आहे आणि राहुल भैयाचीच हवा आहे आणि निवडून येण्याचे भरपूर चान्सेस राहुल भैयाचेच आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं की सुखादुखात धावून येणारा माणूस म्हणजे राहुल भैया. एकंदरीत त्यांनी सांगितलेले की या ठिकाणी भाजपनं विकास केला आणि त्यानंतर त्यांनी एक राहुल भैयाचं नाव सांगितलं. राहुल भैयाचं म्हणजे बहुतांशी त्यांच्या बोलण्यातून इच्छुक उमेदवार जसं भाजपतर्फे आणि तेच निवडून ये असं त्यांनी सांगितलं. धन्यवाद भैया. भैया आदाब. क्या बोलते तुम्हारी पारनेर सर्कल की हवा क्या बोल रही?
राहुल भाई.
राहुल भैया. राहुल भैया क्यों रे भैया?
राहुल भैया है के सुख दुख में और कहीं भी समझो कुछ आड़ी अड़चन आए तो काम करते राहुल
काम करते, इसलिए राहुल भैया, इसका मतलब भाजपा. धन्यवाद. क्या बोलती पारनेर सर्कल की हवा क्या बोलती भाई?
राहुल.
हाँ? क्या बोलती हैं?
राहुल डोंगरे.
राहुल डोंगरे क्या ऐसा है क्या? धन्यवाद.
जे आपलं तेच निवडून देणार आहे लाडक्या बहिणी.
आता काय काय म्हणता अक्का, काय म्हणते तुमच्या, ऐकून घ्या अक्का, तुम्ही काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
आमचं मतदान भाजपला.
भाजपलाच का हो अक्का?
मग आम्हाला लाडक्या बहिणीने दिलं त्यांनी.
लाडकी बहीण म्हणजे लाडक्या भावावर प्रेम आहे, म्हणजे बहिणीचं प्रेम होतं आलं भावाबद्दल.
हा, मग मग लाडकी बहीण केली ना आम्हाला, मग आम्ही भावाला देणार आहे ना.
असं आहे का? पण दाजीचं काय आहे?
हा, दाजीचं त्याचे.
असं आहे का?
हा,
अच्छा अच्छा. मग शेवटी लाडक्या भावाकडं.
हो, लाडक्या भावा.
अक्काने सांगितलेलं आहे की अक्काचं मतदान हे लाडक्या भावाकडं म्हणजे भाजपला आहे.
हा.
अक्का काय म्हणते तुमच्या जिल्हा परिषद पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
आम्हाला का, आम्हाला वाटतं द्यावा त्यांना.
कोणाला द्यावा?
हा, भाजपला.
कोणाला द्यावा? भाजपला कशामुळे अक्का?
हा, लाडकी बहीण देते, हे देते, पण कापसाला भाव द्या, तुरीला भाव द्या.
कशामुळं? अच्छा, म्हणजे
आम्हाला वाटतं भावानीच ते पैसेच नाही देऊ, आमच्या मालाला भाव द्यावा.
अच्छा, म्हणजे संसाराला हातभार लावा
हा, मग हा संसाराला लावा, मालाला भाव द्यावा. नुसते पैसे देऊन काय फायदा आहे? हा, किराणा हे ते किती वाढ झाली त्याच्यावाली किराणाची.
असं आहे का? असं आहे का?
मग
एकंदरीत या अक्काने सांगितलेलं आहे मतदान जरी भाजपला असलं पण भावाने त्यांनी एक भावाला साकडं घातलेलं आहे की भावाने कसं जे किराणा भाव वाढले त्याच्यामुळं त्यांच्या सुद्धा त्याच्यामुळे त्याच्यामुळे शेतीमालालाही भाव द्यावा असं आहे.
मग तेल, सोडा, साबण मालाला बी भाव द्यावा आमच्या. आता सोनं काय भाव झालं? 7,000चा भाव आता डायरेक्ट 14,000 झालं. कापूस 4 सालांचा 7,000चाच भाव चालू आहे कापसाचा. आ
एकंदरीत अक्काने सांगितलं सोयाबीनचे भाव कमी झाले, कापसाचे भाव जे आहेत कमी आहेत, त्यामुळे ते भाव वाढून द्यावा, जे ते भाव वाढून द्यावा.
मग जे ते जे भाव जे आहे तेच भाव आहे. भाव वाढून द्यावा, कापसाला द्यावा, मक्काला द्यावा. आ का नुसतं लाडके बहिणीचे 1,500 द्यायचे आणि तेच खायचे. आणि इकडे मरणाचा भाव वाढीला, सोन्याचा भाव वाढीला. होय, डबल डायरेक्ट 14,000 सोनं झालं, 100-200 रुपये.
नाही नाही, सोयाबीन झालं, सोयाबीन सोयाबीन सोयाबीन
सोयाबीन बिन नाही, हे बी 14,000 झालं सोनं डायरेक्ट.
तर मग ग्राम 14,000 ग्राम.
मग आपलं म्हणणं आहे मग.
हा, वा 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 वा.
आणि 7,000 रुपये कापसाला भाव आहे, 4 सालान 7,000चा भाव आहे. हा
एकंदरीत अक्काने सांगितलेलं आहे, कापूस असेल, शेतीमाल असेल, त्याला सुद्धा भाव वाढवून द्यावा नुसतं, आणि सोनं सुद्धा महाग झालं एकंदरीत सांगितलं. धन्यवाद.
मग.
काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? यंदा तुमचं मतदान कोणाकडे राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का स्वतःच निवडणूक लढवणार?
स्वतःच उभं
स्वतःच का? काय गणातून लढणार का जिल्हा परिषदेतून लढवणार?
गणामधून जाणार.
असं आहे का? इच्छुक आहे का गणामधून? धन्यवाद धन्यवाद. आणि जिल्हा परिषदचं मतदान
करू ना मतदान करतो ना.
लोकांचा सोडा, तुमचं काय, आपलं आपलं काय दादा?
आम्ही स्वतः उभं राहिलो, आमचं काय विषय नाही.
नाही, तुमचं तर पंचायत समिती गण म्हणतं, पण जिल्हा परिषदला तर मतदान करणार ना.
अहो, करू ना.
धन्यवाद. दादांनी स्वतः सांगितलं की मी स्वतःच इच्छुक आहे आणि पंचायत समिती गण पारनेर गणातून लढण्याची त्यांची इच्छा आहे. धन्यवाद दादा. तुम्ही काय सांगणार भाऊजी? हरी काय सांग, तुमची काय म्हणते हवा काय म्हणते
जय हरी जय हरी. आता काय सांगा आता जनतेचं.
जनतेचं? तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय, तुम्ही तुमचं मतदान कोणाकडे राहील?
जनतेला विचारते, तुम्हाला विचारते.
भाजप, शिवसेना? तुम्हाला काय वाटतं, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटाला मतदान मारणार? कोणाला मतदान करणार? भाजपला का? भाजपला का हो दादा?
पक्षी देऊन ते पैसे देऊन ते.
असं आहे का? म्हणजे योजना विविध विकास कामामुळे का
हा, 100 रुपये, 200 रुपये, 2000 रुपये, इकडे गांड मारतो लय मोठी.
असं आहे का? एकंदरीत दादांनी सांगितलं त्यांचं मतदान हे भाजपला राहणार आहे. काय म्हणते जिल्हा परिषद पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते?
काय आता जो पक्षी आता सत्तेत आहे त्यालाच मतदान करतात लोक.
सत्तेवर आहे त्यालाच मतदान करतात म्हणजे कोणाला नेमकं, कोणाला सत्तेवर तर ते असं आहे का?
भाजप पण कोण?
बरं, भाजपच का हो दादा?
हा, देते ते पैसे देते.
हं
गोरगरिबाला 2000 रुपये म्हाताऱ्याला पैसे देते, त्याच्या वगैरे करतेत लोक.
असं आहे का? असं आहे का?
हा हा.
म्हणून तुम्ही तिकडं. धन्यवाद, धन्यवाद. काय म्हणते हवा, काय म्हणते जिल्हा परिषद पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
भाजपच.
भाजपच.
हा, भाजप जे नाही ते देऊ राहिले.
बाबा कशामुळे हवा भाजप? जे नाही ते देऊ राहिलं म्हणून भाजप.
लाडकी बहीण आणली.
हा,
वा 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 वा. अजून काही सांगणार का?
नाही काही नाही सांगत.
बाबाचं मतदान भाजपला आहे. धन्यवाद बाबा.
हा.
काय तुमचं मतदान कोणाला राहणार? मतदान तर करणार असाल ना दादा? करणार. भाऊ शांत संयमी दिसतेत, भाऊ काही बोलत नाही, परंतु भाऊनी विचारपूर्वक आहे. भाऊने गुगली टाकली, भाऊ बोलत नाहीत, पण भाऊ मतदान करणार. धन्यवाद. काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणती? बरं, मतदान कोणाला करणार?
आता काय
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस?
ये ना आपल्या इथं सावतार नगर पाटी.
हा, तर मतदान तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
भाजपला.
नाही नाही नाही, असं असं काय हरकत नाही, ते हरकत काय?
मी घेतो, मी घेतो, मी
आपलं सावतार नगर पाटील या.
बर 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 बर.
बोलतो, मी बोलतो.
हा, पारनेर सर्कलची हवा काय सांगेल?
सध्याच्याला राहुल भाईची हवा चालू आहे. सध्याच्याला राहुल भाई डोंगरे.
असं एक अच्छा, राहुल भैयाची.
हो, राहुल भैया भाजपचं काम करते, पण त्यांना जिल्हा परिषदला तिकीट दिलेलं आहे.
राहुल भैया काय करतात ते? कोण आहे ते राहुल भैया? हा, अच्छा, हा हा,
पण गोरगरिबासाठी राहुल भैया खूप काम येतात. लोकांच्या इथं काही अडचणी आल्या तर त्यांना कॉल पण केला राहुल भैयाला, तर राहुल भैया तुरंत इथं जागेवर येतात किंवा कोणत्याही गोरगरीब लोकांना हे साथ देतात. कोणताही लोक असला ना, कोणत्याही साठी साथ देण्यासाठी इथं येतात शेवग्यामध्ये.
म्हणजे थोडक्यात कामाचा माणूस म्हणजे राहुल भैया डोंगरे.
हो, राहुल भैया डोंगरे.
धन्यवाद, धन्यवाद. काय सांगणार दादा? दादा काय सांगणार? काय म्हणते पारनेर सर्कलची हवा? डोंगरे साहेब म्हणजे राहुल भैया. वा, असं आहे का? भाजप भाजप भाजप. धन्यवाद, धन्यवाद. ती पारनेर सर्कलची हवा काय सांगते?
डोंगरीची हवा आहे.
डोंगरीचीच हवा आहे का? डोंगरे साहेब भाजपा.
हा, भाजप.
धन्यवाद. मतदान कोणाला राहणार आहे?
पारनेर सरकारची हवा म्हणजे विकास पुरुष डॉक्टर राहुल भैया डोंगरे हे अतिशय त्यांनी गत 5 वर्षापासून अतिशय प्रामाणिक काम केलेलं आहे आणि त्यांचं एकंदरीत योगदान बघता दवाखान्यात असो, कोणाची कुठली वार्ता असो, त्यांनी अतिशय चांगलं काम या भागात गेल्या 5 वर्षापासून केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे म्हणजे राहुल भैया डोंगरे.
राहुल भैया डोंगरे BJP.
धन्यवाद.
नमस्कार सर.
काय म्हणते हवा, काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार?
शेवगा पारनेर सर्कलला तर राहुल भाई डोंगरे हेच उमेदवार आमचे सर्वांचे लाडके उमेदवार आहे.
अच्छा,
चालतं, धन्यवाद सर.
दुकानदार रामराम.
राम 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 राम.
काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
पारनेर सरकार तर भाजप.
भाजप.
भाजप नाही, भाजपचा विकास आहे ना साहेब.
भाजपलाच का हो दादा? असं आहे का? विकासाला मतदान.
विकासाला मतदान, विकास.
अच्छा, 100% भाजपच.
100% भाजप.
अच्छा, पण भाजपच्या काळात तर समजा काही लोकांची अनुदानासंदर्भात नाराजगी बी होती.
हो. नाही नाही नाही, आता कसं असतं, प्रत्येकाच्या अपेक्षा वेगवेगळ्या असतात.
मला
प्रत्येकाला वाटतं काही ना काही भेटतच राहावं.
हां.
सरकार देईन तरी कोणाला कोणाला.
अच्छा.
पण आमचं आता हे अनुदान भेटलं, 1% बी नुकसान नाही आमचं.
अच्छा.
पूर्ण माल झालं, 100% माल झालं आमचं. तरी सरकारनं अनुदान दिले.
अच्छा. अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
हा.
भाजप सरकारनं शेतकऱ्याला काय नाही दिलं.
अच्छा.
शेततळे दिले, ड्रीप दिली.
हं.
मग याच्या आधी आज मी 35-40 वर्षापासून सरकार पाहते आलो ना, काँग्रेसची याची बरीचशी. काय दिलं कोण्या सरकारनं? अहो लोक मेड तोडून देत नाही, आज घरकुल दिले ते ह्यांनी बांधू बांधू शेतकऱ्याला.
अच्छा.
पुन्हा रस्ते नव्हते, पांद्या होत्या, पांद्या दुरुस्त केली ह्या सरकारनं. ह्या सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे. फार चांगली सरकार आहे.
तू म्हणजे तुमचं मतदान हे जिल्हा परिषदला भाजपलाच राहणार आहे
हा, बिलकुल 100% राहायलाच पाहिजे.
असं आहे का?
पाहिजे बाहेर, कारण आज तुम्ही पहा ना, ही म्हातारे माणसाला 10 रुपये कोणी देत नाही, 1500 रुपये महिना झाला चालू. पुन्हा जायचं असलं तर BST फ्रीमध्ये झाली, तर ह्या सरकारनंच केले ना. मग याच्या अगोदर का काँग्रेसची बरेचसे सरकार नव्हते का? राष्ट्रवादीच्या होत्या, सेनाच्या होत्या, पण नंबर 1 सरकार भाजप. जय हो भाजप सरकार.
एकंदरीत यांनी भाजपचाच पाढा वाचला आणि यांचं मतदान भाजपला आहे. धन्यवाद दादा.
राम राम.
काय म्हणते हवा, काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
भाजप.
भाजप. भाजप कशामुळे हो दादा?
कामं केले त्यांनी.
कामं केले का?
हा, बरेच कामं केले.
बरेच कामं केले.
हो.
अच्छा अच्छा, कामामुळे भाजप.
भाजप.
हां, तुमच्या गावामध्ये काय काय कामं झाली?
हो. बरेच सभा मंडप झाले.
हां,
संपूर्ण 2 कोटीचे वस्तू हा सभा मंडप दिले. बोलतो पाच
कब्रस्तान दिलं,
असं आहे.
पाच सात ते सभा मंडप दिले.
अच्छा,
साथ दिले हो, एक कब्रस्तान दिलं.
साथ दिलेत का? एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे की 5 ते 7 कामं दिले, त्या कामामध्ये सर्वांना सर्व समाजाला सामील असे कामं दिले, त्यामुळे दादांचा कल हा भाजपकडे आहे. धन्यवाद दादा. काय सांगते?
सांग ना, बोल बोल.
बीजेपी. असं आहे का? बीजेपीलाच का रे मित्रा?
ते गोरगरिबाचे काम करते.
असं म्हणून बीजेपी का? धन्यवाद. हां.
<clears throat> उमेदवार कुठलाही असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्यांनी ग्रामीण भागातील लोकांच्या अडीअडचणी समजून काम करायला पाहिजे.
हं. अच्छा.
तर पक्ष आणि उमेदवाराविषयी काही नाही, परंतु माणूस समोर ठेवून जनतेने मतदान करायला पाहिजे.
हं. हं. अच्छा, मग तुझं मतदान कोणीकडे राहणार आहे?
हो. आता मतदान हे माझं तर गुपित राहणार आहे, मी आताच नाही सांगू शकत.
हां. आणि पण तरी पण आहे ना, समजा तुझं काही एक व्हिजन असेल ना, डोळ्यासमोर काही व्हिजन ठेवूनच बोलत असतील ना तू असं?
नाही, माझं विजन जे आहे मी तुम्हाला सांगितलं. आज तुम्ही गावातील प्रत्येकाचे म्हणजे भरपूर लोकांचे मतं वगैरे घेतले.
हं.
गावात फिरत असताना तुम्हाला गावातील अडीअडचणी पण लक्षात आल्या असतील.
हां.
आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, इथं <clears throat> पाणी साचलेलं आहे, इकडं देखील पाणी साचलेलं आहे, हां घाण आहे.
अच्छा.
मग या समस्या कोणी दूर करायच्या? आज आमच्या ग्रामपंचायतमध्ये
सत्ता जी आहे ही BJPचीच आहे आणि गावात BJPची सत्ता असून म्हणजे सध्या जी विद्यमान ग्रामपंचायत आहे, ज्या ग्रामपंचायतमध्ये मी देखील एक म्हणजे सदस्यासाठी उभा होतो.
अच्छा. हं. अच्छा.
हां, आणि आज समजा मग हे जर लोकांचे कामं जर व्यवस्थित होत नसतील तर हां, आम्ही पडलो, परंतु सत्ता आमचीच ग्रामपंचायतची आहे.
मग तुम्ही निवडून आलेत का पडले?
हां, पण माझं म्हणणं एवढंच आहे की सत्ता जरी आमची असली, तुम्ही विकास करा, विकास करा.
अच्छा. विकास व्हायला पाहिजे.
आज तुम्ही हे पण दाखवा ना, समोरचं रस्त्यावरती एवढं घाण साचते का साचते एवढी, ही पण दिसली पाहिजे ना, करायला पाहिजे का मग.
आता ते हे पाणी म्हणजे नळात आहे का सांडपाणी नळात आहे का तुमचं याच्या घर सांड?
हे सांडपाणी येतंय, सांडपाणी येतं, ग्रामपंचायतचं काम आहे की बुवा हे नाले होते मग मग मग
अच्छा, म्हणजे ग्रामपंचायतनं नाले वगैरे काढून पाण्याची व्यवस्था करा, व्यवस्थापन करायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
बिलकुल 100% करायलाच पाहिजे.
अच्छा, एकंदरीत तुमचं समजा जो कोणी असेल व्यक्तीचं विकासाला मतदान आहे.
विकासाला मतदान आहे.
धन्यवाद. या तरुण मित्रांनी सांगितलं की मतदान हे विकासाला आहे. धन्यवाद. काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
पारनेर सर्कलमध्ये राहुल भैया डोंगरे यांचा 3 वर्षापासून गावामध्ये खूप म्हणजे सर्कलमध्ये पूर्ण सुखादुखात हिंडणारे कार्य नेता आहे.
हं. हं. अच्छा.
आमचा कल पूर्ण राहुल भैया डोंगरे मतदान करणार.
राहुल भैया डोंगरे कोण्या पक्षाचे?
BJP.
हां.
BJP.
अच्छा, म्हणजे सुखादुखात कामाला येतो म्हणून तुम्हाला तो राहुल भैया वाटतो.
हो, राहुल भैया.
धन्यवाद. सर्कलची हवा काय?
पारनेर सर्कलचे आमचे राहुल भाई डोंगरे हेच विजय होणार 100%.
100% विजय होणार.
हो हो.
कशामुळे रे मित्रा?
कारण की सुखादुखामध्ये एक फिरणे व भरपूर कामं केले त्यांना येऊन जाऊन लेखाचे फिरायचे.
2 वर्षापासून आमच्या सेवेत.
2-3 वर्षापासून आमच्या सर्कलमध्ये फिरतात. कोणा सुखा दुखा काही काही काम असलं तर फोन केला तर घरच्यासारखा माणूस येतोय.
माणूस घरच्या सारखा सुखादुखात कामाला येतो म्हणून कामाचा माणूस असं तुम्हाला म्हणायचं आहे. हां, धन्यवाद.
ते राहुल भैया डोंगरे 2 वर्षापासून जनतेची सेवेत आहे.
हां हां
हा, सर्वांच्या संपर्कात आहे.
हां
हा, आणि त्यांची एक खासियत आहे की गावातला माणूस एक वेळेस भेटला हा, तर ते 2 वर्षानंतर बी भेटला तर त्याच्या नावानंच ओळखणार त्याला.
हां हां. अच्छा
हा, जनतेला काही लागत नाही, कोणाची काही आशा नसते. पण मग त्यांचं फक्त की लक्षात माणसाला 2 वर्षानंतर जर भेटला तरी नावानंच ओळखणार.
अच्छा,
हा, कोणाच्या सांगण्यावर नाही, स्वतः ओळखणार.
म्हणून तुमचा कल राहुल डोंगरेकडे.
हो.
धन्यवाद.